नमस्कार मित्रांनो, माझं नाव गायत्री हनुमंत मोहोळ. Learn with Gayatri मध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही अर्थशास्त्र मधील एक कन्सेप्ट समजून घेणार आहात. चला तर, इच्छा, गरज, मागणी, सहसंबंध. इच्छा म्हणजे विश, डिझायर, अनंत व न संपणारे. गरज, वॉन्ट, अनंत कालानुसार बदलणारे. डिमांड, मागणी, इच्छा, गरज, खर्च करण्याची क्षमता, खरेदी करण्याची तयारी. खर्च करण्याची क्षमता म्हणजे मनी पॉवर. तर इच्छा, गरज व मनी पॉवर एकत्र आले की होती ही मागणी, demand. Demand in function, sorry, demand is a function of price, income, taste, interest. Interest म्हणजे आवड, future forecasting, advertisement, population, culture. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.